नाशिक गंगापूर रोड बारदान फाटा मुसळधार पावसामुळे एक झाड कोसळले. नाशिकमध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची हजेरी. नाशिक गंगापूर रोड बारदान फाटा साधना मिसळजवळ मुसळधार पावसामुळे एक झाड कोसळून पडल्यामुळे सर्व वाहतूक अर्धा ते एक तास थांबली. सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आज रविवार असल्याकारणाने सुट्टीचा दिवस म्हणून बरेचसे नाशिककर सुट्टीच्या दिवशी आपल्या फॅमिलीसोबत बाहेर निघाले असता पावसामुळे खूप अडचणींना त्यांना सामोरे जावे लागले. हे दृश्य नाशिकमधील प्रत्येक चौका चौकात दिसून आले. मुसळधार पावसामुळे नाशिकचे जनजीवन विस्कळीत झालं. ठिकठिकाणी पावसामुळे पाणी साठल्यामुळे रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली. बारदान फाटा, श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर अशा बऱ्याच रहिवाशी वस्तीमध्ये ड्रेनेज फुल्ल झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडपाणी बाहेर आल्याचे दिसून आले. या सांडपाण्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता वाढत आहे. योग्य ती उपाययोजना नगरपालिकेकडून करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे.